नमस्कार, मी दीपक पत्रे, माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक घडामोडी. मुंबई येथे सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशन दरम्यान ब्रह्मपुरी जिल्हा झालाच पाहिजे या मागणीसाठी ब्रह्मपुरी जिल्हा निर्माण संघर्ष समितीच्या वतीने दिनांक अठ्ठावीस जूनला निमंत्रक विनोद झोडगे आणि प्रशांत डांगे यांच्या नेतृत्वात भर पावसात आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन करण्यात आले.
एकोणीसशे ब्याऐंशीला चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन करून नवीन जिल्हा निर्माण करण्याचं सरकारने ठरवलं आणि त्यावेळेस ब्रह्मपुरीचे नाव रात्री जिल्हा होणार असे घोषित केले. मात्र राजकीय उदासीनतेपोटी आणि राजकीय दबावामुळे ब्रह्मपुरीचे नाव बदलून सकाळच्या बातम्यांमध्ये गडचिरोली जिल्हा करण्यात आला. हा ब्रह्मपुरीकरावर अन्याय आहे. अशी विशेषतः जर पाहिला तर चंद्रपूर जिल्ह्याचा शेवटच्या टोकावर असलेला हा ब्रह्मपुरी तालुका सर्व गुण संपन्न आहे. आज ब्रह्मपुरीमध्ये जिल्ह्याला जे आवश्यक बाबी आहे, सगळ्या प्रशासकीय इमारती सुद्धा आहेत, दळणवळणाच्या सोयी आहेत, शैक्षणिक साधने आहेत, त्याच्यानंतर आरोग्य नगरी म्हणून, विद्या नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. आणि सर्व बाबी लक्षात घेता शासनाने एकोणीसशे ब्याऐंशी पासून आमच्या ब्रह्मपुरी शहरावर अन्याय केलेला, आमची ब्याऐंशी पासून मागणी आहे की ब्रह्मपुरी जिल्हा झालाच पाहिजे. आज विधानसभेचे पावसाळी अधिवेशन आहे, शेवटचं अधिवेशन आहे. ब्रह्मपुरीकरांच्या वतीने आमची एकच मागणी आहे की या अधिवेशनात तरी आम्हाला ब्रह्मपुरी जिल्हा द्या. आमची मागणी रास्त आहे आणि आमच्या मागणीचा योग्य विचार करा. जर
ब्रह्मपुरी तालुक्यातील जनसामान्यांच्या विविध समस्या घेऊन वंचित बहुजन आघाडी ब्रह्मपुरी तालुक्याच्या वतीने भव्य धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. हे आंदोलन दिनांक दोन जुलै रोज मंगळवारला छत्रपती शिवाजी महाराज चौक ब्रह्मपुरी येथे सकाळी अकरा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत होणार आहे. आंदोलनानंतर विविध मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत शासनाला देण्यात येणार आहे. आंदोलनात मोठ्या संख्येने तालुक्यातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा सल्लागार डॉक्टर प्रेमलाल मेश्राम व जिल्हा I T sale प्रमुख लीलाधर वंजारी यांनी केले आहे. ब्रह्मपुरीतील उत्कृष्ट जलतरणपटू शिवराज मालवी यांनी राज्यस्तरीय तसेच राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत अनेक सुवर्णपदक, रजत व कांस्यपदके प्राप्त केले. तसेच सामाजिक व पत्रकारिता क्षेत्रात सुद्धा ते उल्लेखनीय कार्य करीत आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेत श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्था वणी शाखा ब्रह्मपुरी यांनी शिवराज मालवी यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. याप्रसंगी शाखा व्यवस्थापक वसागे साहेब व सर्व कर्मचारी उपस्थित होते. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडीकरता पाहत रहा my city news official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.